नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
मनसेचे मस्तान नाका वाडा भिवंडी रस्त्यासंदर्भात बेमुदत धरणे आंदोलन. वारंवार पत्रव्यवहार आंदोलन करूनही PW खात्याला आज तागायत कर्तव्याची व्यवस्थित जाणीव झालेली दिसत नसून फक्त दिखाव्यापुरताच डागडुजी, मलमपट्टी किंवा जनतेची दिशाभूल चालू आहे. आज पण या रस्त्यावरून जाताना मग कोणत्याही प्रकारची वाहनं असो, हाडं खिळखिळी झालेली दिसतात. कित्येक अपघात झाले असून मृत्युमुखी पडलेल्या याला जबाबदार कोण, ह्या सर्व गोष्टींचा वाचा फोडण्यासाठी याच्या उद्देशाने कामचुकार अधिकारी व कंत्राटदाराकडून नियमबद्ध पद्धतीने उत्तम काम करून घेण्याच्या उद्देशाने मनसेने बेमुदत धरणे आंदोलनाचा इशारा दिला असून दिलेल्या पत्राची गंभीरपणे दखल घेऊन आंदोलन होऊ देते की मागण्या पूर्ण करते हे बघण्यासारखं राहील. वार्ताहर IndiaNews28साठी प्रणय प्रभाकर पाटील, palghar जिल्हा ब्युरो चीफ यांची रिपोर्ट.